शेतकऱ्यांसाठी खुशखबर, आता फक्त सात मिनिटात एकरभर पिकावर फवारणी. हो, हे खरंय, कारण शेतकऱ्याच्या पाठीवरचं पंपाचं ओझं घालवण्यासाठी अल्नाई कंपनी घेऊन आली आहे अत्याधुनिक यंत्रणा, म्हणजेच ड्रोनद्वारे फवारणी, आणि तीही अगदी माफक दरात. पिकाच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत फवारणी पॅकेज घेतल्यास त्यातही डिस्काउंट, म्हणजेच सोने पे सुहागा. हजारो एकरचा फवारणी अनुभव असलेले कुशल ड्रोन चालक, श्रम, आरोग्य, वेळ, पैसे आणि औषधांचीही बचत, शिवाय सुरक्षेची हमी. तेव्हा आजच संपर्क करा Alnai farmer producer company Sangamner, proprietor Sahil Phatangare. संपर्क सत्याहत्तर सातशे चाळीस सतरा चारशे सोळा आणि पंच्याण्णव चारशे सत्तावन्न शून्य तीन नऊशे सहासष्ट. राहता तालुक्यातील लोणी कोल्हार रोडवर असलेले साई सुमन हॉटेलसमोर एक अज्ञात व्यक्ती रस्त्यावरून चालत असताना अचानक दम लागल्यामुळं अस्वस्थ होऊन जमिनीवर कोसळला. यामुळं मोठा गोंधळ निर्माण झाला. तर ज्येष्ठ पत्रकार सुभाष कोंडेकर यांनी त्याला पाहिलं. तो व्यक्ती खाली कोसळत असताना त्याला मदतीचा हात दिला. त्या व्यक्तीला श्वसनाचा त्रास होत असल्यामुळं त्याच्याकडील असलेल्या अस्थमा स्प्रे पंपच्या साह्यानं त्याला ऑक्सिजन देण्याचा प्रयत्न केला. मात्र ती व्यक्ती अस्वस्थ झाल्यानं त्याला प्रवरा ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं गेलं. बुधवार हा लोणीचा आठवडे बाजार असल्यामुळं या ठिकाणी नागरिकांची मोठी गर्दी झाली. तर या व्यक्तीला मदत करण्यासाठी पत्रकार तसेच लोणी पोलीस आणि स्थानिक नागरिकांनी प्रयत्न केले. रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलेल्या अज्ञात व्यक्तीचं आडनाव तळोले असून तो निमगाव जाळी या गावचा रहिवाशी आहे असं समजतंय. Ganesh Randhavane, C news Marathi, Loni.
दहावी बारावीचा निकाल लागला, पण मग भवितव्यासाठी पुढे काय? कमी वेळेत चांगले कौशल्य प्राप्त करून चांगले उत्पन्न मिळवून देणारी संधी मोक्षा स्कूल ऑफ योगा येथे योग डिप्लोमा करून तुम्ही मिळवू शकता. दहावी, बारावी व ग्रॅज्युएशन झालेल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी योग क्षेत्रातील अभ्यासक्रमाचे विविध कोर्सेस उपलब्ध आहेत. मोक्षा स्कूल ऑफ योगामधून कोर्स केलेले अनेक विद्यार्थी आज उत्कृष्ट योग शिक्षक म्हणून भारत व परदेशात चांगले पगारही मिळवत आहेत. मग वाट कसली बघताय? तुम्हीही करू शकता. परदेशात योग शिक्षक बनू शकता. आजच निश्चित करा तुमचे उज्ज्वल भविष्य मोक्षा स्कूल ऑफ योगा बरोबर. पत्ता: मोक्षा स्कूल ऑफ योगा, संगमनेर. संपर्क पंच्याण्णव अठरा नव्याण्णव अठ्ठ्याऐंशी पासष्ट, चौऱ्याहत्तर नव्याण्णव एक्क्याऐंशी पंच्याहत्तर चौऱ्याऐंशी, शून्य शून्य शहाऐंशी पंधरा ऐंशी पंचवीस शून्य शून्य सातशे त्रेचाळीस.